मी आता जातोय मंदिरात. आमचा आता रामनवमीचा कार्यक्रम सुरू होईल. काय चाललंय, राम काय करताय. तर हे असं आमचं आतमधून मंदिर आहे, जे की अशी सजावट केलेली आहे. समोर या आमच्या श्रीरामांच्या मूर्ती बघू शकता कशा सजवलेल्या आहेत.
2 hours later.
आणि मी आता जातोय मंदिरात. थोड्याच वेळात 15 मिनिटात रामांचा जन्मकाळाचा कार्यक्रम सुरुवात होईल आणि आता भजन चाललंय. तर जे गजर बोलतायत ते आमचे राम काका आणि ढोलकी वाजते ते हरीश काका. हे कीर्तन हरिपाठ केलेला आहे. रामांचा जन्म झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि इकडे रामांचा काय काय काढलेलं आहे, सगळे चंद्र, सूर्य, तारे वगैरे काढलेले आहेत. आणि आता श्रीरामांच्या जन्मास सुरुवात झालेली आहे. ती माझी आजी, आजी बघा कसे पाळणा बोलते. आणि पाळणा. आणि आमचे आजचे हे पूजेला बसण्याचे ज्यांना मान भेटला आहे ते सिद्धेश शिंदे. बघा आपण इथे बघा किती गर्दी झाली. जेवणाचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. तयार झाले आणि आपण ते आता बघूया. बघा कसे बघतायत. आणि इकडे शिंदे
व्हिडिओ करतोय रे तो.
प्रतीक आपल्या मंडळासाठी किती कष्ट घेत आहे बघा, कसा झाडू मारतोय.
गुरुकुल चिपळूण वाघजाई कोळकेवाडी आपल्याला खेळण्याच्या दृष्टीने
ए डावल्या, ए मंडळात असल्यावर कसं मंडळ चालणार बघा. ते बघा, ते असं मंडळ. हे आमची क्रीडा नगरी, जिथे आम्ही मॅच भरवलेले आहेत आणि खेळणार आहेत. हे आमचं ग्राउंड आहे. समोरच आपल्याला स्टेज बघायला भेटेल. श्रीराम क्रीडा मंडळ कादोड रामवाडी आयोजित भव्य तालुका स्तरीय कबड्डी स्पर्धा 2024
सुस्वागतम. श्रीराम क्रीडा मंडळ कादोल रामवाडी आयोजित.
आणि तिथे काही हे आरव. आणि हे छोटे बंधू आमचे अर्णव शिंदे. राऊंड चालू होतोय तो कादवड क्रीडा मंडळ कादवड वर्सेस कळकवणे क्रीडा मंडळ कळकवणे. आणि समोर हा जो संघ दिसतो तो कादवड क्रीडा मंडळ कादवडचा आणि हा दुसरा संघ आलाय तो कळकवणे क्रीडा मंडळ कळकवणे.
धन्यवाद संघ व्यवस्थापक कळकवणे. रत्नागिरी भागातला हा देखील एक मातब्बर संघ आहे. क्रीडा मंडळ कळकवण, कादवड क्रीडा मंडळ कादवड या दोन मातब्बर संघादरम्यान या ठिकाणी चालू होणार आहे.
तो पण आपण बघू शकतो. आणि पब्लिक इथे बघा सामना बघायला.
70 किलो वजनी गटातला हे दोन मातब्बर.
झाले.
हा गद्दार केलेला होळी देववाडी संघाचा हा चढाईपटू.
आणि हा त्या सामन्याचा असलेला स्कोअर बोर्ड, कोळकेवाडी 15 आणि होळी देववाडी 6. ते प्रतीकला सांग स्प्रे आणायला
500 रुपयाचे.
तिकडं बाळा. आणि आपण आता पब्लिक बघू शकता किती आले हा सामना बघायला शेवटचा. आता सामना संपायला शेवटचा 1 मिनिट उरलाय, बघूया काय होतंय. स्कोअर बोर्ड आपण बघताय, कोळकेवाडी 27 आणि होळी देववाडी 8. आणि इथे सामना संपलेला आहे आणि कार्यक्रम होणार आहे. आणि हा श्लोक जो की फक्त रामनवमीला येतो, फक्त बाकी कोणत्या कार्यक्रमाला येत नाही आणि गणपतीला येतो तेवढा. आणि त्यांच्या मागे आपण बघतो ते आमच्या मंडळाचे कॉमेंटेटर बारकू शिंदे. हा पण म्हणतो.
हे नंतर दे.
तुला कोण गेले?